असली कटली.
उजडे येण्याला. हे बघा आमचा प्रक्षेप भाई. हे बघा खुबऱ्या वड्या बनवण्यासाठी साहित्य आपला सर्व. हे खुबरे आहेत, हे मिरची कोथिंबीरचा वाटण, दोन अंडी, गरम मसाला, हळद, कोळी मसाला आपला, कॉर्नफ्लावर, अजून हे काय रे हे चण्याचा पीठ आणि
चण्याचं पीठ, चावलाचं पीठ,
तांदळाचा पीठ, कोथिंबीर, कांदे, एवढं आपला साहित्य आहे. आणि आता बनवतील काय रे <laughs> किवडी
वडे. काय माहित, मला ना माहिती काय बनवणार आहे. काय कुक मास्टर जैनेश.
दुकानाचा ओनर असेल अल्ताफ.
त्याला काय बघितलं आणि तुझं ऑर्डर आहे बस.
पहिली तव्यावर जाते, पहिली पहिली वडी देवाला. भुकाव वडी पुरी.
काय ते तिळगुल.
हे बघा आमचे झालेले आहेत मस्त खुबऱ्या वड्या. आता आम्ही खाणार आहेत सर्वजण, मस्त ताव मारणार आहेत चारी जण. घ्या रे, आता कसे लागतात सांगा, मस्त टेस्ट सांगा कशी झाले.
लिंबू लिंबू.
लिंबू लिपली तोच घेतली. कशा बघ ना खाऊन ना.
आणि वड्या आहेत त्या खूप भारी झालेल्या आहेत. जैनेच्या हाताने भारी लागतात भाई.
कसे झाले?
मस्त.
आवड. चला भेटूया आपण आता नेक्स्ट vlogला. जर यो आमचा vlog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्याशी असेच जोडून राहा. <laughs>
Bye bye.
Bye.